बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एका गावात 31 जानेवारी 2019 रोजी शाळा सुटल्यानंतर 5 वर्षे चिमुकलीला आरोपी शिक्षक सुधाकर ओंकार बुंदे याने वर्गात बोलावून तिचा विनयभंग केला. पीडित मुलीने ही बाब पालकांना सांगितल्यानंतर पीडितेच्या वडिलांची तक्रार आणि वैद्यकीय अहवालानुसार आरोपी सुधाकर बुंदे याच्या विरुद्ध भादवी कलम 354, 354A, 354D, 506 व बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 8 व 10 नुसार तामगाव पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी तपास करून दोषारोपपत्र जिल्हा व सत्र न्यायालय खामगाव येथे दाखल केले होते. दोषारोपपत्र सिद्ध करताना न्यायालयाने 5 साक्षीदार तपासले. यामध्ये गुन्हा सिद्ध झाल्याने जिल्हा व सत्र न्यायाधीश PS Kulkarni यांनी कलम 354, कलम 354A नुसार व कलम 10 पोस्को कायद्याअंतर्गत 2 वर्षे सक्त मजुरी व 1000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 महिने सक्त मजुरीची सजा सुनावलेली आहे. तसेच कलम 354 भादवीप्रमाणे गुन्हा सिद्ध झालेला तसेच कलम 10 पोस्को ॲक्ट अंतर्गत गुन्हा सिद्ध होत असल्याने कलम 10 नुसार आरोपी यास 5 वर्षे सक्त मजुरीच्या कारावासाची शिक्षा व 1000 रुपये दंड व दंड न भरल्यास 1 महिना सक्त मजुरीच्या कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. यात पीडिता, तिचे वडील व वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष तसेच तपास अधिकारी यांची साक्ष महत्त्वाची ठरली. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त शासकीय अभियोक्ता रजनी बावस्कर यांनी हे सदर कामकाज पाहिले.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री PS Kulkarni यांनी एका प्रकरणामध्ये आरोपी शिक्षक श्री सुधाकर ओंकार बुंदे ह्यास पीडित मुलगी वय वर्ष 6 ह्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा सिद्ध झाल्यामुळे बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण ह्या कायद्याअंतर्गत 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली असून 1000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 महिन्याचा सक्त कारावास अशी शिक्षा सुनावलेली आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपीस कलम 354 भारतीय दंडविधानाअंतर्गत सुद्धा 2 वर्षाचा सक्त कारावास व 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिन्याची सक्त मजुरी अशी शिक्षा असा निकाल आज रोजी विद्यमान जिल्हा व न्यायाधीश यांनी दिलेला आहे. सदर प्रकरणातील घटना ही संग्रामपूर तालुक्यातील असून ह्यातील पीडितेचे वडिलांनी दिनांक 31 जानेवारी 2019 रोजी पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट दिला होता की आरोपी सुधाकर बुंदे हे त्यांची मुलगी पीडिता हिचे वर्गशिक्षक असून पीडिता ही प्राथमिक पूर्व माध्यमिक शाळा इथे पहिल्या वर्गात शिकत आहे. आज 5 वाजता आरोपी ह्यांनी त्या पीडितेस एकटीस वर्गामध्ये बोलवून तिचा विनयभंग केला आणि ती घटना मुलीने घरी आल्यावर सांगितली. तसेच मुलीने असेही सांगितले की गेल्या 15 दिवसांपासून आरोपी तिला अशा प्रकारचा त्रास देत आहे. सदर प्रकरणामध्ये तपास अधिकारी दिलीप पाटील यांनी प्रकरणाची चौकशी करून विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीशांसमोर दोषारोपपत्र सादर केले. ह्या प्रकरणामध्ये आम्ही सरकार पक्षाच्या वतीने 5 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. ह्यामध्ये पीडिता, तिचे वडील आणि पीडिताची वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय अधिकारी महाले मॅडम यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरली. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपीस शिक्षा झाल्यामुळे आम्हास खूप समाधान प्राप्त होत आहे, कारण शिक्षकी हा जो पेशा आहे ह्याबद्दल समाजमनामध्ये अत्यंत आदर आहे आणि शिक्षकांकडून नैतिकता शिकावी आणि त्यांनी नैतिकतेचं शिक्षण द्यावं असं समाजाला अपेक्षित आहे. असं असताना अशा व्यक्तींनी असे नीच कृत्य करणे ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि ह्या घटनेची नोंद आजच्या ह्या निकालाने घेतली आहे आणि विद्यमान न्यायाधीश महोदयांनी दिलेल्या निकालामुळे आम्हालासुद्धा समाधान मिळाले आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.